नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. 3 बिल्डरांना केडीएमसीने ठोठावली नोटीस, प्रत्येकी 25,000 रुपयांचा दंड. बिल्डरच्या बांधकाम साईटवर आढळून आल्या डासांच्या आळ्या. केडीएमसी अतिरिक्त आयुक्तांची कारवाई. बेतुरकर पाडा हा डेंग्यूचा हॉटस्पॉट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील बेतुरकर पाडा हा डेंग्यू मलेरियाचा हॉटस्पॉट झाला आहे का, असा सवाल उपस्थित झाला आहे.
केडीएमसीचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी अधिकाऱ्यांसह या परिसरातील स्वच्छतेची पाहणी केली. या पाहणी दरम्यान नव्याने सुरू असलेल्या इमारत बांधकाम परिसरात डासांच्या अळ्या मिळून आल्या. ज्या बांधकामाच्या ठिकाणी अळ्या सापडल्या, ओम डेव्हलपर्स, एकदंत डेव्हलपर्स आणि सर्वोदय कंबाईन या 3 बिल्डरांना प्रत्येकी 25,000 रुपयाचा दंड ठोठावण्यात आला आहे अशी माहिती अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी दिली आहे. यावेळी हर्षल गायकवाड अतिरिक्त आयुक्त केडीएमसी यांनी या संदर्भात माध्यमांना माहिती देत असताना सांगितले की, कालपासून मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रत्येक वॉर्डमध्ये माननीय आयुक्त महोदय आणि त्यांच्या निर्देशान्वये एपीडी मिक्स तसेच घनकचरा व्यवस्थापनाबाबत आढावा दौरा सुरू केलेला आहे. काल अ प्रभागात दौरा झाला, तसेच आज मी क प्रभाग दौऱ्यावर होतो. आढावा घेतल्यानंतर जेव्हा बेतुरकरपाडा येथे गेलो असता तिथल्या चाळी भागात आम्ही बघितलं तर तिथे सुद्धा आम्हाला काही ठिकाणी पाणीसाठा केल्याचे दिसले आणि त्या पाणीसाठ्यामध्ये डासांच्या अळ्या आम्हाला आढळल्या. तसेच त्या भागात काही कन्स्ट्रक्शन चालू होते, तेथे व्हिजिट केली, तिथे सुद्धा आम्हाला पाण्यामध्ये अळ्या सापडल्या. कन्स्ट्रक्शनच्या जागेवरती आधी पाणी साठलेले होते, तिथेही अळ्या आढळल्या. एकदंत डेव्हलपर्स, ओम डेव्हलपर्स आणि सर्वोदय कंबाईन या 3 डेव्हलपरच्या साईटवर आम्ही व्हिजिट केली आणि त्यांच्यावर वॉर्ड ऑफिसर मार्फत कारवाई करण्यात येणार आहे. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की पावसाळ्याच्या काळात जर तुम्ही पाणीसाठा करत असाल तर आठवड्यातून एक दिवस पाणीसाठा चेंज केला पाहिजे अशी माहिती संबंधित साईटवरील कारवाई संदर्भात हर्षल गायकवाड यांनी स्पष्टीकरण दिले आहे.
कारवाई केली आहे आपण, दंड ठोठावला आहे काही कन्स्ट्रक्शन ला काय?
कालपासनं मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रत्येक वॉर्डमध्ये माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशनान्वये एपिडेमिक्स तसेच घनकचराच्या व्यवस्थापनाबाबत आढावा दौरा सुरू केलेला आहे. काल अप्रभागात झाला, तसेच आज मी क प्रभागामध्ये दौऱ्यावर होतो. आढावा घेतल्यानंतर जेव्हा बेतुरकर पाडामध्ये आम्ही आढावा साठी गेलेलो असताना तिथल्या चाळी भागात आम्ही आधी बघितलं तर तिथेसुद्धा आम्हाला काही ठिकाणी पाणी साठा केल्याचं दिसलं आणि त्या पाणीसाठ्यामध्ये डासांच्या अळ्या या आम्हाला आढळल्या. त्यामुळे आम्ही ते पाणीसाठा हे केला. तसेच त्या भागामध्ये काही कन्स्ट्रक्शन साईट्स चालू होत्या. त्या कन्स्ट्रक्शन साईट्सला जिथे व्हिजिट केली तिथेसुद्धा आम्हाला पाणीसाठ्यामध्ये अळ्या सापडल्या. तसेच कन्स्ट्रक्शनच्या तिथे पाणी ऑलरेडी साठलेलं होतं, तिथेसुद्धा अळ्या आम्हाला आढळलेल्या.
तर एकदंत डेव्हलपर्स तसेच ओम डेव्हलपर आणि सर्वोदय कंबाईन्स या 3 डेव्हलपर्सच्या साईटवर आम्ही व्हिजिट केली आणि त्यांना वॉर्ड ऑफिसरमार्फत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की पावसाळ्याच्या काळात जर तुम्ही पाणीसाठा करत असाल तर आठवड्यातून एक दिवस ड्राय डे म्हणून हे करायला पाहिजे, पाणीसाठा चेंज करायला पाहिजे. तसेच जिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे तिथल्या डेव्हलपर्सना मी आवाहन करू इच्छितो की आपल्याकडे औषध अवेलेबल आहे, आपण औषध तिथे फवारणी करा, जेणेकरून आसपासच्या परिसरामध्ये डासांचा प्रभाव वाढणार नाही, डेंग्यू आपल्याला कमी करण्यास मदत होईल. शेवटी ॲट the end हे महापालिका आणि आपण मिळून आपल्याला या आजारावर मात करायची आहे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.